Nashik Trimbak road, C B S जवळ, वेद मंदिराच्या मागे, हार्मनी हॉस्पिटल जवळ, ग्राउंड फ्लोअरला Fully Furnished Shop, संपूर्ण डेव्हलप एरिया. ही तिडके कॉलनी आहे. Best connectivity. हा बारा मीटरचा रोड आहे. वेद मंदिरापासून दुसरीच बिल्डिंग. ही बारा वर्ष जुनी बिल्डिंग आहे. Prathamesh Residency, ground plus four फ्लोअरची building. Ground फ्लोअरला Fully Furnished Shop, प्रशस्त पार्किंग, एंटरन्स. शॉप हा वेस्ट फेसिंग आहे. लॉबी. नवीन C B S व मुंबई नाक्यापासून अगदी जवळ. सर्व प्रकारच्या बिझनेससाठी prime location. Fully furnished office setup. Reception. Shop number एक व शॉप नंबर दोन कंबाईन केलेले आहेत. कॅबिन, एसी, आकर्षक इंटिरियर. शॉपचा बिल्टअप एरिया दोनशे पंच्याण्णव स्क्वेअर फीट. शॉपची ऑफर बेचाळीस लाख रुपये, निगोशिएबल. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क श्री दत्तराज properties, Deepak Lad, nine three seven two seven five zero four four five. दुसरा number double seven two two zero nine zero four four five.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी property maharashtra डॉट कॉम ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.